श्रीरामपुरात महानुभव आश्रमाचा वर्धापन दिनानिमित्त शोभायात्रा संपन्न. आज दिनांक 8 मे 2025 गुरुवार रोजी शहरातील बेलापूर रस्त्यावरील महानुभाव आश्रमाच्या वतीने श्रीकृष्ण मंदिर वर्धापन दिन तसेच कवीश्वर कुलभूषण महंत श्री पंतबाबा पिढी अंतर्गत अमृतफल उपहार महोत्सव व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. शहरातील बेलापूर रस्त्यावर सन 1949 साली या आश्रमाची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून या ठिकाणी वेगवेगळ्या महंतांनी अतिशय चांगल्या पद्धतीने धर्मकार्य केलेले आहे. तोच वारसा सध्याचे आश्रमाचे प्रमुख महंत मोहित पंतबाबा हे समर्थपणे चालवत आहे. त्या अनुषंगाने श्रीकृष्ण मंदिर वर्धापन दिन व कवीश्वर कुलभूषण महंत श्रीपंत बाबा पिढी अंतर्गत अमृतफल उपहार महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आश्रमाचे प्रमुख महंत मोहित पंतबाबा यांनी दिली. पहाटे 5 वाजता श्रीमूर्ती मंगल स्नान, सकाळी 7 ते 8 श्रीमंत पारायण, सकाळी 8 वाजता शोभायात्रेला सुरुवात होऊन 9:30 वाजता ध्वजारोहण, त्रिमूर्ती ईश्वराचरण, 10:30 वाजता स्वागत समारंभ, त्यानंतर RD music अकॅडमीची भजन सेवा व दुपारी 12:30 वाजता प्रसाद भोजनाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळेस बेलापूर रोड येथून शोभायात्रेची सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज रोड मार्गे मेन रोड श्रीरामपूर शहरातील मुख्य रस्ते शोभायात्रा संपन्न झाली. यावेळेस महिला व पुरुष व लहान मुले भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहावयास मिळाली.